Kala Darpan News.
लहानांपासून ते मोठ्या गटापर्यंत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी सादर केलेल्या नृत्याच्या अदाकारीने उपस्थितांची चांगलेच वाहवा लुटली. धमाकेदार नृत्य आणि त्याला मिळालेला प्रतिसाद अशा संगमात इचलकरंजी फेस्टिव्हल 2025ची सांगता झाली. स्पर्धेतील विजेत्यांसह गौरी सजावट आणि घरगुती गणेशोत्सव आरा स्पर्धेतील विजेत्यांना आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते बक्षिसे प्रदान करण्यात आली. सकाळच्या सत्रात झालेल्या डान्स कॉम्पिटिशन स्पर्धेचा शुभारंभ शिक्षक दिनाचं औचित्य साधत शहर आणि परिसरातील विविध शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक शिक्षिका यांच्या हस्ते श्रींची महाआरती करून करण्यात आले. यावेळी संजय लोटे, अशोक हुबळे, अलका शेलार, राजेंद्र गोडके आदींसह शिक्षक वृंद उपस्थित होता. प्रास्ताविक फेस्टिवलचे कार्याध्यक्ष अहमद मुजावर यांनी तर स्वागत सेक्रेटरी शेखर शहा यांनी केले. सर्वच गटातील विद्यार्थिनी विद्यार्थिनींनी आपली अदाकारी नृत्याच्या माध्यमातून सादर केली. सर्व स्पर्धकांमध्ये अत्यंत चुरस निर्माण झाली होती. प्रत्येक नृत्याला प्रोत्साहन दिलं जात होतं. शालेय आणि महाविद्यालयीन डान्स कॉम्पिटिशन स्पर्धेत लहान गटात Jesus English medium, Venkatrao high school आणि डीकेटीई राजवाडा हायस्कूल या संघांनी तर मोठ्या गटात एकलव्य इंग्लिश मीडियम, डीकेटीई नारायणमळा आणि डीकेटीई राजवाडा या संघांनी यश प्राप्त केलं. महाविद्यालयीन गटात डीकेटीई इंजिनिअरिंग कॉलेज, डीकेटीई ज्युनियर कॉलेज आणि दी न्यू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांनी यश मिळवले. परीक्षक म्हणून सायली चोथे आणि नीलम कोळेकर यांनी काम पाहिलं. या प्रसंगी गिरिजा हेरवाडे, मेघा भाटले, शीतल सूर्यवंशी, सपना भिसे, सीमा कमते, अर्चना कुडचे, नजमा शेख आदी उपस्थित होते. दरम्यान, इचलकरंजी मर्यादित घरगुती गणेशोत्सव आरा स्पर्धेत रमेश पाटील प्रथम, विलेशा संग्राम वेटे द्वितीय, रोहन संभाजी मोरबाळे तृतीय, अर्चित अभिजित जोशी चतुर्थ आणि प्रसाद प्रकाश परीट पाचवा यांनी तर हातकणंगले तालुका मर्यादित गौरी सजावट स्पर्धेत सुमित शशिकांत पाटील प्रथम, अभिषेक चंद्रकांत कुकडे द्वितीय आणि योगेश विलास बावणे तृतीय यांनी यश मिळवले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.